नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. बाजूला आपल्या पिल्लूचा बड्डे म्हणून. तर आता बघा 8:15 वाजले, साई पण आले, त्याला कपडे वगैरे घेऊन आले, ते बाहेर गेलेले. दीदी पण तयार होती. यश खाली गेलाय कुठं, ते फिजिओथेरपीचं काय करायचं होतं ना, तो गेलाय तिकडे. आणि आता मी तयार झाले, म्हटलं कशाला एवढंसं इथले तर जायचं, कशाला साडी वगैरे घालायची, मग ड्रेसच घातला. कारण गरमी खूप आहे आपल्याकडे, बाहेर काम चालू आहे, तोच आवाज येतो ठोकायचा, असू द्या. तर ड्रेस आणलाय साहेबांनी, बघू काढा हो साहेब, इथं
लहान मुलांचे बायका सर्वात जास्त चांगले कपडे होते. हे बघा.
काढा ना ते. साहेबांना म्हटले ड्रेस कसा आणला, मी पण नाही बघितला, आत्ताच ठेवलाय त्यांनी, बघते थांबा. छोटूला ड्रेस आणलाय, वेगळं घेतलं का त्याच्या साईजमध्ये, जीन्स आणि व्हाईट.
जीन्स आणि तेही घेतलंय बरोबर. हो हा, आणि टी शर्ट.
साहेबांना काय पण व्हाईटच आवडतं बघा, व्हाईटच घेतलं. मागच्या वेळेला पण व्हाईटच घेतलेली. छोटीशी पॅन्ट मस्त बघा, कसली भारी वाटते, किती छोटी साईज आहे आणि मस्त आहे. ग्रे कलरमध्ये येते, भारी आहे. आणि व्हाईट कलरचा टी शर्ट छान आहे. ठीक आहे, करा पॅक करा आणि त्याच पिशवीमध्ये घाला. तर आता कपडे वगैरे घेतलेत. त्याला दरवेळेस, आता मागच्या वेळेला पण कपडेच दिले, मध्ये काय असतं त्याला, कारण हे ना मध्ये मध्ये त्याला खूप असं त्यांना आवडतं, त्याला त्याच्यासाठी कुर्ती म्हणा, टी शर्ट म्हणा, त्यांना कुठं दिसलं ना तर ते घेतात साहेबांना खूप. आणि त्याचा खूप जीव आहे यांच्यामध्ये, यांच्याशी एवढी दंगामस्ती घालतो ना खूप. तर चला आता दीदी तयार होऊन येते, तोपर्यंत आम्ही चालतो पुढे. ते थांबलेत आमच्यासाठी, कारण हे आले नव्हते म्हणून ते थांबलेले. चला आता केक कट करताना थोडंफार, कारण पाहुणे मी पण जास्त नाही घेणार काही, पण थोडंसं एखादी क्लिप घेता आली तर घेईन, कारण त्यांच्यामध्ये कसं कोणाला आवडतं नाही आवडतं म्हणून आपलं शॉर्टकटमध्ये थोडंसं घ्यायचं. चला जाऊया. ये बघा पोरगी माझी सचिन भाऊ तयार झाले. तू दाखव ग, तू बघ इकडं रोहिणी.
हो नमस्कार.
रोहिणी अशी तयार झाली. ये बघ. आणि पिलूचा केक.
नाही नाही, तुम्ही बसा.
सगळे पाहुणे घेऊ शकते ना सगळ्यांना, काही प्रॉब्लेम नाही ना? पाहुणे आलेत सगळे, हे आपल्या जवळचेच आहे.
काय करायला आता? नाच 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 बघ.
अय्या
ए, आता नाचायला लागला. नाचो नाचो नाच. त्यासाठी स्पेशल आज.
हो छान केलंय.
चिकू.
चिकू चिकू काकीला बघा, काकीला बघा.
काका तू पण जा.
परी परी बघू दे.
तुझ्या वस्तू जमा कर ना.
हा हो हो.
बँकेत.
अय्या थोडी साखर का, थोडीशी थोडी साखर का. वा वा वा.
थोडं घेशील थोडं.
हा जय बाप्पा.
गरम झाले आता त्याला.
ओ.
आता लय हे झालं.
आणि कोण आहे का? कोण आहे? नाही घ्या.
निघते.
दीदी हळू हळू. हा हा, दीदी साखर घाल, साखर साखर घाल पहिली बाई.
पहिले तोंडात टाका बोलतोय. साखर टाका.
साखर थोडीशी दे त्याला.
गोड लागते.
थोडी दे, थोडी दे, बस. मत आहे, मत आहे, मत आहे.
नाही नाही.
मोठे आले बरं का लास्टला.
नाही तेल गरम.
गरम व्हायला लागलं.
देव्याला नाही तेल आला हातावर.
हळूहळू झालं मग आता लावा हळूहळू गाणं आता याचं.
आता तिथे बघेल.
ओवाळून साखर घाला. काय नाही, सुखी समाधानी राहू द्या फक्त. आणि काय बोलायचे? पप्पाचा लय भयानक जीव. थांबा थांबा जरा थांबा.
बाबू.
तू आला, तू आला.
हा.
चल.
तिकडे तिकडे बघ, हे बघ.
तो
आया, काय आणलं काकीनी? वा वा वा, मस्त मस्त. आहा. अरे बापरे. हा, हातात घेऊन जाऊन तिकडे ठेवा. हा, छान आहे, छान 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 आहे.
सगळ्यात मोठी. हा. अय्या.
पिलू.
बाबू शोधू. हा. ही तुमच्या फॅमिली देऊन टाकली आम्ही. तर आता आलोय तिकडे पिल्लूच्या बड्डेचं जेवण आहे आम्हाला सगळ्यांना. आम्हाला व्हेज आहे, पण माझं मी जे व्हेज खाते ते दाखवते तुम्हाला. हे बघा व्हेज बिर्याणी आणि कोशिंबीर आपली, कांदा टमाटे दह्याची का कोशिंबीर आहे. पोळी इकडे बघा, इकडे पप्पाकडे बघा, फोटो काढते, फोटो काढते, फोटो काढते. कोणाची पोरगी माझी? अय्या.
पिलो.
इकडे बघ, इकडे बघ. बघ बघ बघ. हस ना, हस ना. व्यू.
लय आगाव आहे.
तर बघा आता जेवण वगैरे झाले आमचे, 11 वाजले बघा, 11 वाजले आणि उद्या उठायचे सकाळी 3 वाजता. दीदीला 3:30ला 3:45ला घरातून निघायला लागतं, म्हणून आता पटकन झोपायचं. 11 वाजले आणि सकाळचं ते उठणं एकदम शांत झोप लागायचा टाईम असतो आणि उठायचा टाईम बेल वाजते. ठीक आहे, आता ड्युटीच अशी झाली, दीदीला पण झोप नाही, आम्हाला पण झोप नसती. असू द्या, छान झाला बड्डे वगैरे, एकदम मस्त झाला. काय असं गोंधळ नाही, काय नाही. पाहुणे वगैरे एवढे लांबून लांबून आलेले सगळे गेले. मी काय असं खूप जास्त शूट नाही घेतलं, जेवढं जमेल तेवढं घेतलं असं. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली आता. आत्ता सकाळचे जवळजवळ 11:30 वाजले आणि साहेब घरी होते, एकदम आरामात आमचं काम चालू झालंय. समोरच्या ताईचं काम झालंय, काल पूजा झाली, राहायला आलेत आणि आज साहेबांना सुट्टी तर चाललेत बाहेर आवरावरी.
चला आपण आवरून घेतो.
आणि आज आहे ना साहेबांच्या मोबाईलमध्ये शूट घेते.
बाबा काम करते बाबा.
मी म्हटले बघूया, कारण ते मला बोलले हा पण माझा मोबाईल तुला घे. मी म्हटले बघू याच्यात पण घेऊन बघूया, म्हणजे घरात दोन मोबाईल मला असणं, एका जर फोन चालू असला ना तर अजिबात मग तो फोन संपेपर्यंत मला शूटच घेता येत नाही, रेसिपी होऊन जाता राहून जाता सगळं होतं. मग ते बोलले मी मला दुसरा घेतो, हा मोबाईल तुला ठेव. म्हटले बघू आता याच्यामध्ये आज ट्राय करून बघूया कसं काय होतंय ते.
बघू इकडं आण ती चावी, इकडं आण.
पण तो बारका बघा किती त्रास देतोय बाहेर, तुम्हाला दाखवते काय काय करतोय. हे बघा आज घरी येत ना ही साफसफाई आणि याची लुडबुड चालली मध्ये बघा, सारखा मध्ये चाव्या लाव काय कर.
बाबा ते काम करते ना हो. ओ बाबा कसे म्हणायचे, कसे म्हणायचे?
त्यांना आज करायची साफसफाई, खूप वरती धूळ बसली. आणि यांचं चाललंय हे चपला बुटं सगळं सरळ करायचं. आणि आता दोघींचं झालं बघा, आता तिकडं बाबा आणि इकडनं <laughs> यांच्या कपाट खोलायला मारा मारा यांच्या. <laughs> भारी झाले. अगं तो चाव्याला ना जे स्टिकर येतं ना त्याचे नंबर लावून ठेव. काकाने बघ तसंच केलंय. हे बघ हे असे ना त्या नंबरचे असे स्टिकर लावून ठेवायचे बघ.
हे बघ नंबर बघ, 21 नंबर, 22 नंबर. कोणती चावी लागली आता तिला इथे स्टिकर लावायचं.
हा असे स्टिकर लावून ठेवायचे. आणि हे बघा हे मध्ये मध्ये याचं काय चाललंय बघितलं.
हिच्यावरती नंबर म्हणा आजी आईला म्हणा आई.
पोरी तुझं काय चाललंय मध्ये मध्ये? साहेबांची चालली आता साफसफाई, हे सगळं क्लीन करायचं, चपला बुट्ट सगळं खराब झालंय, जे जे फेकायचे ते हार फुलं बाहेर ठेवले.
बघ बघ किती सांगतो.
चला आता एक साधी सिंपल भाजी चपाती करायची आहे. आज एकच भाजी चपाती का तर संध्याकाळी सचिन आणि रोहिणीची घराची पूजा आहे. त्यांनी आताच नवीनच घर घेतलंय, तर आज त्यांची पूजा आहे, संध्याकाळी जायचं आहे तिकडे. मी एकदम अशीच आहे बघा, काहीच नाही केलं मेकअप, फक्त केस बांधले आणि <laughs> कॅमेरा घेतलाय, कारण आता उशीर झालाय, ताई येतील म्हणून पटकन आवरून घेते. <laughs> येड आहे ग बाई, नुसतं येड आहे ते बघा.
परत परत.
परत पप्पी घ्यायची. हा कसलं येड आहे ते देवा. बस बाबाला दम लागला, दम लागला बाबाला आता. बघा मी किती साफसफाई करू द्या, पण त्यांना त्यांच्या हाताने असं क्लिनिंग केल्याशिवाय हे होत नाही. मी आता परवा दरवाजे पुसले, तुम्हाला सांगितलेलं. आज बघा त्याने पुन्हा ते झालेलं, त्यांचं थोडं काम बाहेर होतं, त्यांचं काम झालं तर आज पुन्हा त्यांचं चाललंय चकाचक करायचं काम. हे बघा अजिबात घरात असल्या बस्ती नाही. तरी बघा आता इथं ना कढई ठेवली, कोबी कापून घेत. आज मी याला नाही कापलं बघा, यात फक्त पीठच भिजून घेतलंय. कोबी कापलं तर खूप बारीक होतो, मला एवढा बारीक नको होता. यशला असं जाड जाड कोबी पाहिजे असतोय, म्हणून असं मी पातळ पातळ असं लांब लांब कोबी कापलाय. आणि डाळ भिजून ठेवली. सकाळी लवकर उठले दिदीला डबा द्यायला, तेव्हाच मी डाळ भिजून ठेवली. दिला फक्त दिला उपमा. आता ठेवली इथे कढई. आता हे काल पुऱ्या तळलेलं तेल होतं, भाजीला तेच वापरते, कारण हे कडलेलं तेल थोडं जास्तच घालावं लागतं.
गॅस फास्ट केलाय. ते डाळ भिजून ठेवलेली बघा, लसूण चेचून घेतलाय, मिरची कापून घेतली. मिरची अजिबात तिखट नाही म्हणून मी एवढी घेतली. कोथिंबीर कापून घेतली, आता लगेच वापरणार मी, लगेच कापली. आता आता तेलामध्ये फक्त मी जिरं घालते. मोहरी मला भेटेना, मी डबे सगळे रिकामे करून ठेवले ताईंनो घासायचे म्हणून. आणि सोना त्या दिवशी आली सगळं अचानक माझे, मी पुन्हा डबे ठेवून दिले, त्या किचन साफ करायचं आहे म्हणून. जिरं तडतडले, लसूण आणि मिरची. हा
काय काम होती का नाही?
नाही
तिथं ती ऐकू एवढ्या लवकर.
शूट चालू आहे ननंदबाई बघा काय काय बोलते मला, बघून ऐकून घ्या, ऐकून घ्या. बरं झालं आज कॅमेरा चालू होता.
Sorry sorry sorry.
हा नाही नाही जा सांगते की मी, राहू दे ना.
कट करा ना तर म्हणते कट करा ना तर.
हे बघा चमच्याभर हळद घातली आणि त्यानंतर कोथिंबीर. थोडासा कोबी टाकते, त्यावरतून डाळ, कारण डाळ ही तेलामध्ये नाही घालायची, नाही तर कडक होऊन जाते. चांगली अशी मिक्स करून घेते डाळ आणि कोबी. आणि आता मीठ घालायचं अंदाजाने, कारण थोडं कोबी कमी होतो शिजून, अजून पण कमी होणार आहे, पण अंदाजाने मी छोटे आपले 2 चमच्याला कमी मीठ घातले, छोटे चमचेत आपले. धना पावडर वगैरे कुठं काही नाही घातलं, लाल तिखट नाही, असा पिवळा कोबी यशला आवडतो. बस आता याच्यावर झाकण ठेवायचे 2 मिनिट भर जरा, व डाळ आणि कोबी चांगला शिजला पाहिजे. आता याला इकडच्या गॅसवर ठेवते आणि इथं चपात्या. हे बघा ही आपली पहिली जुनी शेगडी आहे, आता गावी गेले की घेऊन जाईल. इथे काय बाजरी वगैरे आणून ठेवलेली, बाजरीची गोणी आतमध्ये. हे चाललंय आवरावरी करायचं. ते पिशवीत काय बांधलंय का नाही ते सांडल बघा, बांधलंय ना. हे बघा ही गावची बाजरी, विकत घेतलेली बाजरी, आणि यामध्ये बोरिंग पावडर टाकून ठेवले. यामध्ये असं रेशनचे तांदूळ वगैरे इडलीसाठी आणि शेगडी वगैरे असं बाहेर आपल्याला ठेवायला होतं बघा, चौरंग असं बाहेर स्टोरेज भेटतं, साहेब ठेवतात ॲडजस्ट करून. कालची थोडीशी पनीरची भाजी राहिलेली, काल जास्तच बनवली होती का तर पाहुणे वगैरे, काल सकाळी पण पाहुणे आणि काल संध्याकाळी पण पाहुणे, म्हणून मी कुठल्याही रेसिपी घेतली नव्हती. ही पनीरची भाजी राहिली, आता ही काढून घेते आणि ताईला टोप घासायला देते. 2 मिनिटची वाफ दिली, बोलले तर त्या साईडला ठेवेल पण नाही ठेवला, म्हटले पटकन उरकून. शेंगदाण्याचा कूट केलाय थोडासा, कूट संपलेला माझा, अंदाजाने 2 चमचेभर कूट घातलाय, कारण असं डाळ भिजवलेली डाळ आणि शेंगदाणा कूट घातलेली भाजी छान लागते.
बाकी कुठले एक्स्ट्रा मसाले घालायची गरज नाही आणि खूप चवदार होती भाजी. कोणाला पाहिजे नाही घातलं तरी चालेल, पण असा आता मला नेहमीच सवय झाली कूट घालून भाजी बनवायची, म्हणून मी. चला आता अगदी मिनिटभर झाकण ठेवते, शेंगदाणा कूट आतमध्ये मुरायसाठी 1 मिनिटभर झाकण ठेवते आणि उतरून साईडला करते याला. हे बघा सगळं लिक्विड घेतलेलं आपलं एरियलचं लिक्विड घेऊन सगळ्या भिंती पुसल्या आहे, दरवाजे वगैरे पुसले साहेबांनी. आणि आता पुन्हा स्वच्छ पाणी घेतलंय बादलीमध्ये. बघा इकडे एक स्वच्छ पाणी घेतलंय. आता चाललंय पुन्हा डबल, कारण की बाहेरचं कामाला कधीच करायला देत नाही साहेब, स्वतःच करतात नेहमी. त्यांना आवडत नाही अशी स्वच्छता, त्यांनाच करायला आवडते. बाहेरचं कधीच पुसायला मला देत नाही ते. घरातलं पण ते नसताना मी पुसून घेते, घरातली पण साफसफाई त्यांना करायला आवडते, पण ते नसताना मी उद्योग करते. बघता कधी पण ते घरात नसतात तेव्हाच मी आवरते. आणि एवढा हात चालतो कामाला त्यांचा, तर काय सांगू तुम्हाला, भरपूर स्वच्छता आवडते साहेबांना. या लाईटी वगैरे खूप शौक आहे त्यांना, त्यांनी सगळं लावून घेतलेलं आहे बाहेर. काही फंक्शन असलं गणपतीमध्ये वगैरे एकदम छान दिसतं, असं छान लुक येतो. चालली त्यांचं आवरावरी. तर चला ठीक आहे, आता मला यानंतर काय बोलले, काय बोलले साहेब?
त्या साईडचं.
हां इकडे पण केलंय. अच्छा हे बघा तुम्हाला दाखवत, हे बघा किती यांचं धूळ बसलेली माहिती आहे ना, महाराजांचं वगैरे मागे दाखवत ओळखू येत नव्हतं, पण हे बघा आता एकदम स्वच्छ केलंय, छान झालंय. ठीक आहे असू दे, आता जे आहे ते छान झालं एकदम. इथे ना आपलं बाहेर असं काहीतरी मुलांचं ठेवलं ठेवायसाठी प्रत्येकाकडे चाव्या आहे त्याच्या. छान क्लिनिंग झाली. हे आपल्या बघा वरती डिझाईन वगैरे लाईट अशा, मेहनत बघा किती मेहनत घेतात. चला ठीक आहे असू दे, आता जसं झालं असं छोटा मोठा थोडासा व्हिडिओ मी आज आहे ना साहेबांच्या याच्यामध्ये ट्राय घेतलाय, बघू आता याचं कसं काय क्लॅरिटी येते कशी नाही. चला तर ह्या व्हिडिओला मी इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.